मला वाटलं का बिबटे.
आम्ही चाललो
ब्लॉगर आपला.
हा सूर्य उजडलाय.
दमनला.
अरे, लाईट बंद करा.
सूर्य उजड.
बंद करो.
मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत दमनला चाललो आहोत. हे दिसत आहे.
हे माखल दाखव ना भाऊ, बॉडी बॉडी.
आता सध्या कुठं आहोत आपण?
आता हे आपण लोकेशन नाही माहिती.
नाही, लोकेशन माहित. ते टावर जवळ.
टावर जवळ बाबांनी सांगेल त्याला.
टावर जवळ. हा टावर हा बघा. थांबा, फ्लॅश लावतो. तर मित्रांनो, आम्ही आता जात आहे दमनला. हे आमची टीम, एक ग्रुप आमचा इकडे दुकानात गेलेला आहे. सकाळी निघालो होतो आम्ही तीन, हां, तीन साडेतीन. आता कुठेतरी आलो आहोत, पण माहिती नाही. हा एक टावर आहे इथे. तर मग भेटूया पुढच्या लोकेशन.
कॉलेजला.
आयला म्हशीला दोन पाळ जागा दिले असं सांगत होतो. परत म्हशी थांबशी नको.
आज राहुल बानी उठव काय उठलो तिथून तर आणि दोन वीस एक मिनिटं बाथरूम मध्येच होतो. सगळ्यांना झाला नाही तरी चालेल, पोट साफ झाला माझं, त्या महत्वाचं आहे. एक पण आंघळलो नाही एक रेकॉर्ड.
मित्रांनो, आम्ही आता वापीमध्ये पोहोचलो आहोत. आता दमनला जाण्यासाठी रिक्षा बघत आहोत आणि मग तिथं पोहोचलो का
तरी आम्हाला इकडं काहीच नाही माहित. तरी आम्हाला इकडं तर काही नाही माहित कुठं बस स्टँड आहे ते.
तरी आम्हाला
लय बेकार दिवस आलाय, येड्यासारखं हिंडून राहिलंय.
आता बस मग आता गवसतो आम्ही बस स्टँड हो तो.
मी तर फुल झोप नाही झाली, बेकार टेन्शन आहे.
आता मला याचा पण वास मला ते याच्या सारखा येऊ राहिलाय.
एक मी खाला नाही होया.
ते याचा याचाही वास मला त्याचाच येऊ राहिलाय.
हे मी दोन खाली ती
जायचं नाही आपल्या इथं.
हा पंधरा किलोमीटर आहे, जा.
रिक्षा आणि महेश नाना मग मागून पॅसेंजर म्हणून आहे. आम्ही पण मागेच बसणार आहोत. भाऊ, किशोर भाऊ, चला ना रिक्षा घेऊन आम्ही.
चला. झालंय का हो? चला, कुठे यायचं? कुठे जायचं
करवळ
चला चला.
आपण?
करवळ करवळ.
खरवळ खरवळ का?
त्याला कॉल कॉल करायला लावलाय त्याला तर करेल थोड्या वेळाने.
का असेल घ्या इंदिरानगर मध्ये.
हा महेश नाना तेच दिसत. आम्ही इथं वापी में छे. अभी हमको जाना छे गुजरात में,
यांचा वेगळाच टपका चाललाय.
दमन में, दमन में
दमन.
होतं बसता येते ना.
जाने का.
डीडी.
बसता नाही तर मांडीवर बस.
दीव दमन.
नाही रे, हे पॅन्ट खराब.
ओ चलो फिर.
इधर छोड़ देता हूँ, आप लोग घूमते रहो.
हा
साढ़े नौ बजे खुलेगा, बाहर है पीछे उधर से अंश.
हा. आता आम्ही
तू नाही येत कधी.
नाही दमनला आलेलो आहोत
बाय, एक तर सकाळी नाही तर डायरेक्ट पाच सहा वाजेल सहा पाणी येईल आता.
बीच वरती. हे बघा पाणी, पाणीच नाही इकडे. आईला पाणीच नाही,
पाणी भेटेल रे आता सध्या इकडे काही नाही आता.
हा ते आहे.
पाणीच नाही रे.
सहा म्हणून वॉटर पार्क आता.
ए किशोर, अरे व्हिडिओ चालू आहे.
तिकडे जावं लागेल त्या पाय.
हा बघा आमचा लगेच आंगळायला.
हे पर हे हे ब्लॉग आता टाकलं हो हे नवं.
माझी होडी नव्हते.
यो खाली नाही उतरून द्यायचं.
लय खतरनाक फोटो काढायला लागेल.
हा बघा बीच,
त्या लाटा येते ना तसं जर जायचं आहे मला.
बीच बीच दमनचा.
त्या लाटा आहेत ना
मित्रांनो दमनला फसलो आहे बीचवर. किशोर बघा अंडरपॅन्टवर फिरत आहे. हे हे बाकी गँग इकडे गेलेले आहे पुढे.
चायला
आता बघूयात खाली उतर. हे मस्त बनवलेलं आहे,
कंटाळा ना.
बसण्यासाठी आहे इकडे मस्त.
चला तर ते मला जाम आरडायचं आहे. ते मध्ये जाऊन काढा काय अर्ध नको काका.
कंडाळी पहा खाली आहे
आईला म्हटलं
हे ठेवून द्यायला लागेल. यस यस नाही.
ते दड ना जायला लागल आपल्याला.
कंटाळा
तडका.
म्हणजे आपण ते
यो
फोटो काढायचा
हॅलो ले बीचला मम्मी, मी बीचला आलो.
आहे
आहे मी बीचवर आहे.
हा माझा कंटाळा. आता मी मास टाकाय मास पकडाय जाणार आहो.
तर आता मित्रांनो आम्ही बघा बघू शकता एम आर बी फोटोग्राफी आणि मी इथं आता बीचमध्ये उतरत आहोत. ते एक जण तर तिकडे घेऊन येतो आणि ते दोघं ते तिकडे गेले. मस्त बीच आहे पण पाणीच गेलं आहे ना. आता यायचे पाणी काही सापडता बिपडता तर किती भारी. अरे महेशाना पाहू शकता अठा मला सापडला.
काहीतरी.
<laughs> ह्या चिखलाच पाय होती रे. पॅन्ट वर करून घ्यायला लागेल.
खेकड ना मासा नको ना.
खडक बघा तुम्ही मस्त. खडक आहे का दगड? खडक नाही ते माती आहे, तिला शेप तसं झाला. दगड बघू शकता तुम्ही.
तुम्ही बघू शकता दस दगड मस्त समुद्राने प्लास्टिकचं विघटन केलेलं आहे. शिंपल्याची सोपीच नको पुढचा नाही पळाला पळाला याच्यात नाही ना, आता जीव नको एखादीचा बुवा.
उजून खायला
ये बा पळत ये पळत ये.
काय पकडलाय?
दगड पाय ना किती भारी दिसला. हे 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 हा दगड पाय ना, भारी आहे ना.
लागत तुला
काय आहे शकता मस्त शिंपल्या सापडलेले आहे तुम्हाला, ते पण जिवंत हे बा मस्त. बीच बिना पाण्याचा बीच. हा पाय ना
हे पाय होटे जिवंत आहे तर
बीचवर, दमनच्या बीचवर आलो बीचवर
तिचेच बाग आहे.
आम्ही पोहोचलो दमनच्या बीचवर. हे बघा सवंगडी भेटलेले आहेत मस्त सूर्यकिरणांच्या सानिध्यात आम्ही बीचवर आहोत. सकाळच्या सूर्यकिरणे आहा, मस्त वाटतंय, मस्त वाटतंय. ए अरे मजाक नको करू, भिजू नका,
ए काय सांगत उचललं.
भिजवतो रे मला. त्याला वाटलं हातात खायचं आहे काय, अरे हातात माझे दगड आहे. अरे काय तुला पाहिजे? हो हा का भारी दिसते. आ
अरे विषारी राहतो चावलं बिवलं तर.
हा का पळून दे मला, पळून दे. काय आहे तुम्ही बघू. हे बघा कशी नाही वकरला इथे. हवा मस्त ना रे.
हो ना.
ते होडी घ्यायची. हा
कोणते?
चला,
आपण खदानीत बनायला रे.
ते पाणी कसं काय आलं? पाणी ते दिवशीच वाटत होतं संध्याकाळी येते
पाणी येत आहे. ए, हे नको या वादळ बिदळ आता आपल्याला.
ते होड्या पाय चालवल्या पाण्यात होड्या तेवढे.
वादळ येत आहे, पाणी येत आहे. ते बघा होड्या. ए धर पुढं.
टायमिंग चेंज झाला माझा.
नाही रे, टायमिंग चेंज नाही, बरोबर येत असेल दुपारी पाणी.
आम्ही आता जेवणाच्या शोधात फिरत आहोत. या
वाईट भुकीच लोई पोटात अशी कावळी गागून गागून एक झालाय तर काय काय नाही. त्या पाय पोरगी पडला. ए पाय ना रे, ते पडला ना रे.
<laughs>
वर तंगड्या करून खाल डोकी गांडीवरच ठेसायला आहे. जाऊ द्या, मी तिला वाचवाय जातो.
हे दोघे. हे बघू शकता तुम्ही, पाणी आलेलं आहे. आता किती वाजले? बारा एक्केचाळीस झाले. पाणी आलं आणि लोक आंघोळ करत आहेत ते. हम्म. बाकी होडीत बसून फिरत आहेत. एक जणाचा हो आ, बघ दमनला तो त्याला वरून सगळा दिसत हवा, पण तिचा जीव.
सगळा शांत झाला एकदा.
हा.
या.
तो पाणी नाही बरं आपल्याकडे, आधीच सांगत.
तर मित्रांनो, आता देवका बीचवर एंट्री केलेली आहे. जेवण बिवण करून हे बघू शकता पाणी, लाटा लाटा पाय ना किती खतरनाक येत आहे. बघू शकता व्ह्यू, पृथ्वीचा व्ह्यू कसा आहे एकदम. अरे लाटाच तेवढ्या खतरनाक येत आहेत.
आता बा, आता बा, आता बा, हा.
चला रे, चला, चला. आपली गाडी नाही आहे.
आता होता ते
नाही.
अरे त्यातला छोटा वाला ना.
बारीक
टाकून दिलाय का काय विचार पहिले जरा हो. म्हणजे आतापर्यंत एकदम क्लीन झाला पाहिजे. म्हणजे गाडी एवढ्या गाडी
<laughs> शूटिंग काढलं.
मी तुला सांगतो, त्या काढून टाकलं तर तू गाडी दुसरी दुसरी तुला वाचतो. गेलाय
मला
तुम्हाला शेटलंच आहे वास येते बा.
मला हे बाथरूम
हे बघा पृथ्वी इथं, हे आमची ग्रुप, आमचा ग्रुप भाऊ भाऊ नाना भाऊ नाना नाही महेश.
भारी आहे भारी.
ए मस्त रे बारे मस्त. ए ए ए बघू शकता.